मित्रांनो, आजचा माझा दिनविशेष असा आहे की माझा मित्र गौतम मोरे आज भेटलेला आहे आणि मी त्याला स्पेशली डब्बा घेऊन आलेलो आहे. आणि आता आम्ही करणार आहोत जेवण एकदम खतरनाक. माझ्या मावशीने स्पेशल माझा मित्र गौतम मोरे यासाठी डब्बा दिलेला आहे. आणि आता एकदम आम्ही एक असे स्टे स्टेशनवर बसलेलो आहे आणि आता आम्ही करणार आहोत जेवण.
ऑन ड्युटी आरपीएफ कृपया प्लेटफॉर्म क्रमांक हुई गाड़ी को अटेंड करें.
हां, काय दिलंय मावशीनं? हे पापड,
पापड, याच्यामध्ये भात आहे,
राईस, ओके.
राईस, आणि याच्यामध्ये माझ्या आवडती सगळ्यात डाळ आहे, डाळ
ऑन ड्युटी आरपीएफ कृपया प्लेटफॉर्म क्रमांक दहा वर उभी
वा,
डाळ.
असलेली गाडी अटेंड करणे.
आणि याच्यामध्ये
दाल
ऑन ड्युटी
आहे
तडका.
आरपीएफ कृपया प्लॅटफॉर्म क्रमांक दस पर खड़ी हुई गाड़ी को
याच्यामध्ये आहे चपाती,
याच्यात आहे एकदम गावठी गावठी पद्धतीनं
अटेंड करें.
गावठी चपाती. आणि डबल तुम्हाला सांगतो,
एकदम. याच्यामध्ये काय काय दिले बघ बघा मावशीने काय दिलंय.
आणि एकदम टमाट्याचा ठेचा एक नंबर दाखवतो तुम्हाला.
वा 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 वा, हे बघा, वा वा वा, क्या बात आहे.
हे बघा
एकदम ठेसा दिलाय, एकदम असं वावरात बसून आणल्यावानीच वाटायला लागले आता हे इकडं.
बघा,
पण आम्ही दादरला आहे. हे बघा स्टेशन, दादरला बसून एकदम.
आता
हे बघा लोकल आणि हे बघा जेवण आमचं एकदम खतरनाक.
ऑन ड्युटी आरपीएफ कृपया
घेतली गाडी.
तर मित्रांनो, या तुम्ही पण जेवायला आमच्या सोबत. बघा माझा मित्र किती आनंदात जेवण करतोय, घरगुती जेवण. <laughs> क्या बात आहे, फार आनंद वाटायला मला गौतमला भेटून. आज बऱ्याच दिवसाच्या नंतर आमची दादर स्टेशनला इथं भेट झाली आणि मी योगायोगाने त्याचा मला सकाळी कॉल आला आणि मावशीने लगेच मला डब्बा बनवून दिला.
हम्म बरोबर.
क्या बात. एकदम गावरान मेवा कसा असतो मित्रांनो, तसा विषय इथं मुंबईमध्ये चाललेला आहे आमचा आता. ह्यो बघू शकता तुम्ही,
आग दिलं गावाकडून परत घेऊन.
अगदी गावातून परत घेऊन आले आणि गोटी झाले ते आता बघा.
प्लेटफॉर्म क्रमांक बारह पर आई हुई लोकल तीन बजकर इकतीस मिनट की मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली ए बी तेज लोकल है.
अतिशय छान पद्धतीनं आमचे जेवण चाललेले आहेत बघा, फार आनंदाच्या वातावरणात दादर स्टेशनवर.
ये लोकल भायखला स्टेशन पर रुकेगी.
हे बघा मित्रांनो, आमचं जेवण अशा पद्धतीनं कंप्लीट झालेलं आहे. कंप्लीट केलेलं आहे आम्ही जेवण, संपलेलं आहे एकदम पोटभर जेवण आम्ही केलेलं आहे आता इथं. गौतम भाऊ, कसं होतं हो जेवण सांगा ना,
जेवण लय भारी होते, एक नंबर.
आहे ना? <laughs> एक नंबर जेवण हे चांगली. तर अशा पद्धतीनं मित्रांनो आमचं जेवण कंप्लीट झालेलं आहे आणि आता आम्ही बनवणार आहोत रील.
अरे मसाला लाव.
हो आता आता तो आम्ही रील बनवायला जाणार आहे आता, काय विषय नाही.
हे बघा मित्रांनो, माझा मित्र आनंद तायडे. आम्ही एक म्हणजे क्लासमेट आहोत आम्ही. तर त्याची ड्युटी आता कुठं कुठे आनंद आपली ड्युटी आता?
दिंडोशी पोलीस स्टेशन, दिंडोशी पोलीस स्टेशनला आहे.
हा, अच्छा, दिंडोशी पोलीस स्टेशनला आनंदची ड्युटी आहे. आणि आनंद पण भेटला, माझा मित्र गौतम मोरे पण भेटला, फार आनंद वाटला. पण मी आहे जालनाकर, मी जाणार जालन्यालाच. <laughs> आनंदची ड्युटी आहे आता इथं, काही काही प्रॉब्लेम नाही. आता आम्ही थोडे एक दोन रील बनवणार आहोत आता. एकदम एन्जॉय चालू आहे आमचा, काही विषय नाही मुंबईमध्ये. <laughs>